नमस्कार. जीवाला आणि नंदिनीला एकत्र बघून काव्याच्या मनाची खूपच घालमेल झालेली असते. काव्या खूपच चिडलेली असते. काव्या स्वतःशीच म्हणते, नाही आता मात्र मला शांत बसून चालणारच नाही. काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि काव्याचा मूड साफ ऑफ झालेला असतो. त्यावेळेला मात्र काव्या स्वतःला समजवत असते. ती म्हणत असते, नाही आता मला शांत बसून चालणार नाही, मला काहीतरी केलं पाहिजे. आणि ती तिच्या बेडरूममध्ये गेलेली असते. त्यावेळेला मात्र पार्थ तिथे येतो आणि पार्थ काव्याला विचारतो, काव्या का झालंय, तुम्ही रडताय का? तेव्हा काव्या बोलते, काही नाही, नशिबाने पुढे जे वाढलंय ते भोगावं लागतंय, बाकी काही नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी पार्थ बोलतो, काय झालंय काव्या, तुम्ही मला स्पष्टपणे सांगा. तुम्ही जर का मला स्पष्टपणे सांगितलं तर कदाचित मी सर्वच गोष्टी व्यवस्थित करेन. तेव्हा मात्र मोठ्यानी काव्या बोलते, नाही पार्थ, काहीच व्यवस्थित होऊ शकत नाही. आता तर मला हरल्यासारखंच वाटतंय पार्थ. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या तुम्हाला काळजी करायची गरज नाही, हा पार्थ असताना तुम्ही कधीच हरू शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी काव्या बोलते, पार्थ खरंच तुमचा किती आधार आहे ते तुम्हाला कळत नाही. आणि काव्या खूपच हमसाहमसी रडत असते. तेव्हा मात्र पार्थ काव्याला त्याच्या मिठीत घेतो आणि शांत करत असतो. तेव्हा मात्र तिथूनच जीवा जात असतो आणि जीवा हे सर्व दृश्य बघतो. तेव्हा मात्र जीवाला खूपच राग येतो आणि जीवा मोठ्याने ओरडतो, काव्या. तेव्हा मात्र काव्या खूपच हडबडते आणि म्हणते, जीवा तू? तेव्हा मात्र काव्या पार्थच्या मिठीमधून बाजूला होते. त्यावेळेला लगेच पार्थ मोठ्याने बोलतो, जीवा अरे तू तू केव्हा आलास? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, पुरे, मी केव्हा आलो हा प्रश्नच नाही. मला तर आता कळून चुकलंय की काही गोष्टी नीट साध्य होतच नाही आणि मला तर आता या गोष्टींमध्ये पडायचंच नाही, कारण मला सगळं काही समजून चुकलंय आणि लवकरात लवकर मला सगळं काही नीट करायचंच आहे. त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. आणि काहीही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसूच शकत नाही. तेव्हा मात्र काव्या मोठ्याने बोलते, पार्थ मुळात आपल्या बेडरूममध्ये डोकावायची याला गरजच काय? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, काव्या तुम्ही शांत व्हा, अहो रस तो जात होता तिथून, तेवढ्यात त्याची नजर पडली. पण काय रे जीवा, काव्या म्हणून तू मोठ्यानी का ओरडलास? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, सॉरी, खरं सांगायचं तर मला काहीतरी काम होतं म्हणून आठवलं, म्हणून मी तिला हाक मारली, बाकी काही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, अच्छा काम होतं तर कसलं काम तू मला सांगशील का? तेव्हा जीवा बोलतो, काही नाही, नंदिनी तिला हाक मारत होती. तेव्हा मात्र काव्या बोलते, नंदिनीताई जर का मला हाक मारत होती तर ती मला ऐकायला येईल, पण तुला आमच्या बेडरूममध्ये डोकावायची गरज नाही, प्लीज तू येऊ शकतोस. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, काव्या प्लीज त्याच्याशी असं बोलू नका. तेव्हा मात्र काव्या मोठ्याने बोलते, पार्थ मी काही सहन करेन पण आपल्या नात्यामध्ये मध्ये मध्ये लुडबुड करणाऱ्याला मी अजिबात सहन करणार नाही. तेव्हा जीवा बोलतो, सॉरी आ सॉरी, खरंच माफ करा काव्या मॅडम, माझं चुकलं, मी काही तुमच्या नात्यामध्ये मध्ये मध्ये डोकावत नव्हतो, खरं सांगायचं तर डोकावायची मला गरजसुद्धा नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी काव्या बोलते, प्लीज जीवा तू येऊ शकतोस. आणि मग जीवा तिथून निघून जातो. त्यावेळेला पार्थ काव्याला बोलतो, काव्या काय चाललंय तुमचं? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, पार्थ प्लीज आता उगाच माझं डोकं फिरवू नका, आधीच माझं डोकं फिरलंय, मी तुम्हाला सांगू शकत नाही. पार्थ प्लीज आता उगाच प्रश्न विचारू नका. तेव्हा पार्थ बोलतो, काव्या मी तुम्हाला प्रश्न विचारतच नाही, पण तुम्ही मात्र जे काही जीवाशी वागलात त्याच्यासाठी तुम्ही त्याला सॉरी बोललं पाहिजे. तेव्हा लगेच काव्या बोलते, बोलेन मी सॉरी, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, मी सगळं काही नीट करेन, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, ठीक आहे, मला काही एक प्रॉब्लेम नाही आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, काही झालं तरीसुद्धा मी कोणत्याच गोष्टीबाबतीत पडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. इकडे जीवा खूपच आदळआपट करत असतो. त्याच वेळेला काव्या तिथे येते आणि काव्या जीवाला म्हणते, जीवा प्लीज माझं ऐकून घे. तेव्हा लगेच जीवा म्हणतोय, पहिल्यांदाच चालती पड, माझ्या डोळ्यासमोर सुद्धा राहू नकोस आणि मला काही झालं तरी सुद्धा तुझ्याशी बोलायची इच्छा नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, पार्थ, पार्थनी मला मिठीत घेतलं म्हणून तुझ्या जीवाची घालमेल झाली, पण जीवा माझं काय होतं जेव्हा तू नंदिनीताईशी कायम गोड गोड बोलत असतोस, कायम तू नंदिनीताईला जवळ घेत असतोस. तेव्हा मात्र जीवा बोलतोय, गप्प बस, तुझ्यासारखा नाहीये मी खोटारडा. एक गोष्ट लक्षात ठेवायची काव्या, ज्या दिवशी तू तुझ्या गळ्यातून मंगळसूत्र काढण्यास नकार दिलास त्याच दिवशी तू माझ्या आयुष्यातून कायमची निघून गेलीस.
त्याच दिवशी मी माझ्या प्रेमाचा धिक्कार केला आणि त्याच दिवशी माझं प्रेम संपलं. तेव्हा मात्र काव्या बोलते, जर का असं आहे जीवा तर तू कशाला रागराग करतोस? आणि तसंही जीवा, तू जर का या गोष्टीमध्ये नाही पडलास ना तर बरं होईल, कारण मुळात मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय. जीवा, प्रत्येक वेळेला तुझंच योग्य असेल असं नाही ना, कधीतरी दुसऱ्यांच्या म्हणण्याचा सुद्धा विचार कर, कारण मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय जीवा. तेव्हा मात्र जीवा मोठ्याने बोलतोय, ए काव्या चल निघ इथून, थोबाड सुद्धा पाहायची इच्छा नाही मला तुझी. तेव्हा मात्र मोठ्याने जीवा असं बोलताच काव्या बोलते, ठीक आहे, जशी तुझी इच्छा, माझी काहीच हरकत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, एक ना एक दिवस तुला माझ्या प्रेमाची किंमत कळेल आणि तो दिवस काही लांब नाही, तो दिवस जवळच आहे ज्या दिवशी तुला माझ्या प्रेमाची क किंमत कळेल. तेव्हा मात्र मोठ्यानी जीवा बोलतो, पुरे, आता मला कोणाच्याही प्रेमाची किंमत वगैरे कळायची गरज नाही. मुला मुळात मला कळून चुकलंय, काही झालं तरी सुद्धा आता मला माझ्या गोष्टी मिळणारच नाही आणि ज्या गोष्टी मला मिळणार नाही त्या गोष्टीचा मला विचार करायची गरज वाटत नाही. काव्या प्लीज तू माझ्या समोरून आत्ताच्या आता चालती पड, कारण तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र काव्या मोठ्याने ओरडते, ठीक आहे जीवा, जशी तुझी इच्छा, मुळात तुला जसं वागायचंय तसं वाग तू. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि जीवा मोठ्याने बोलतो, एकच गोष्ट सांगेन ती म्हणजे लवकरात लवकर स्वतःला सावर, नाहीतर सगळंच काही भयानक होईल आणि तेव्हा मात्र तू स्वतःला सावरू शकणार नाहीस. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, काव्या तिच्या बेडरूममध्ये आलेली असते आणि ती खूपच चिडचिड करत असते. ती म्हणत असते, नाही, या जीवाला काहीतरी चोख उत्तर दिलंच पाहिजे, त्याशिवाय हा जीवा सुधारणार नाही. जोपर्यंत या जीवाला त्याची लायकी दाखवत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आता खूप झालं, खूप काही ऐकून घेतलं, पण आता मात्र नाही. आता मात्र मला लवकरात लवकर एकेकाला त्याची लायकी दाखवावीच लागेल आणि त्याशिवाय मी गप्प बसत नाही. तेव्हा मात्र पार्थ काव्याला बोलतो, काव्या काय झालंय, तुम्ही तर आता तावा तावात बाहेर गेला होतात. त्यावेळेला काव्या मोठ्याने ओरडते, पार्थ प्लीज मला जरा शांत बसून द्याल का, कारण पार्थ मला तुमचं वागणंच सहन होत नाही, प्लीज शांत व्हा.
तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही. आता मला सगळं काही कळून चुकलंय. मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवा आणि काव्याचं जेव्हा प्रेम प्रेम सर्वांसमोर येईल तेव्हा मात्र सगळेजण जीवा आणि काव्याला काय शिक्षा करतील आणि नंदिनी आणि पार्थ खरोखर मनापासून हे स्वीकारतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.